चला, दोन दिवस गावाला जाऊन आल्यानंतर मस्त सरप्राईज बघायला भेटले. काय दाखवते तुम्हाला. कमळाच्या कुंडीमध्ये एवढं शेवाळ झालंय, पण हे बघा मस्त मस्त फूल आलंय, छान असं. हॅलो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. काल मी दाखवलेलं कमळाचं फूल छान असं फुललं आहे गावावरून आल्यानंतर, आणि आज आता सकाळचं टायमिंग आहे, दाखवते दहा वाजलेत आणि आता तेच कमळाचं फूल परत एकदा फुललं आहे. मशीनचा आवाज येतोय, इग्नोर करा. दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. ही बघा, हीच ती कालचंच कमळ आहे, पण परत एकदा म्हणजे ना आता हे किती दिवस फुलणार आहे माहीत नाही. काल हेच कमळ उमललेलं पण परत मिटलेलं, आज परत उमलले, परत आता दुपारच्या नंतर हे मिटेल आणि उद्या पण दाखवते उद्या काय होणार आहे ते. म्हणजे एक किती सुंदर आहे बघा, कलरफुल एकदम मस्त. पाणी कमी आहे आज, पाणी घालायचं आहे झाडांना. दोन तीन दिवसात दिवस ना कमळाची फुलं उमलत असतात, काही काही चार पाच दिवस पण उमलत असतात. आता हे कमळ किती खूप दिवसांनी हे कमळ उमलले. आता मी ऑब्झर्वेशन चाललं आहे माझं, आता हे कमळ किती दिवस उमलणार आहे, किती दिवस मिटणार आहे. आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे परवा दिवशी पण उमललं होतं का नाही माहीत नाही मला, कारण नव्हते मी इथं. ते कुठल्या दिवशी उमललं आहे तेच माहीत नाही आहे. आणि म्हणजे काल तर उमललेलं, आज पण उमललं आहे, उद्या पण बघणार आहे कसं असणार आहे ते. उद्या पण उद्या पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. अंगणामध्ये थोडीशी फुलं लागतात रोजच्या रोज, त्यामुळे फुलपाखरांचा वावरसुद्धा थोडासा वाढला आहे. आणि हे बघा मी ना कॅप्चर केले इथं किती सुरेख आणि सुंदर असं फुलपाखरू. अगदी दोन तीन दिवस जरी नसलं ना तरीसुद्धा झाडांची थोडीशी ना दशा होते. आणि कुंडीमध्ये जर झाडं असतील शोभेची वगैरे नाजूक झाडं तर ती लगेचच कोमेजतात. दोन तीन दिवस म्हणजे खूप जास्त, उन्हाळ्यामध्ये तिसऱ्या दिवशी तर झाड पूर्णपणे कोलमडून पडलेलं असतं. आता दोनच दिवस झालेत तरीसुद्धा थोडीशी झाडं ही सुकल्यासारखी झालेत. पाणी घातलं मी तसं तर आल्यानंतर, पण थोडीशी वाटतात तशी सुकल्यासारखी. आता हे आहे संध्याकाळचं सायंकाळचं टायमिंग आणि मला ना थोडं बाहेर बसायला पण असं आवडतं, थोडंसं काहीतरी वाचन वगैरे करावं किंवा निवांत बसावं, झाडांकडे बघत बसावं. हा असा ना माझा मी टाईम मी स्पेंड करत असते सायंकाळच्या वेळी. आणि त्यानंतर दिवे लागणीचं टायमिंग होतं. तर हे बघा मी थोडंसं ना फ्लॅश लाईट लावलेला आहे आणि हे आहे मनी प्लांट वेगळ्या टाईपचा. तर हा मनी प्लांट खूप दिवस झाला आणला आहे, पण असा खुरटलेला राहिला आहे, त्याची वाढ होत नाही आहे. तर हा मला रिपॉटिंग करायचा आहे, दुसऱ्या एका पॉटमध्ये लावायचा आहे. त्याला व्यवस्थित खत वगैरे देणं, ह्या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज केल्या तर हा मनी प्लांटसुद्धा छान पद्धतीनं ग्रो होणार आहे हे मला माहिती आहे. पण हे माझ्याकडनं राहूनच जातं, कुंडी लक्षातच येत नाही, छोटीशी आहे त्यामुळं.
थोड्याशा मोठ्या कुंडीमध्ये मी लावणार आहे आणि ज्या सुकलेल्या म्हणजे त्याच्या फांद्या किंवा पानं वगैरे आहेत तर ती सगळी काढून कटिंग वगैरे करायची आहे आणि व्यवस्थित रिपोर्ट करायचं आहे ह्या प्लांटला. तर छान अशी याची वाढसुद्धा होण्यासाठी मदत होणार आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, वाढल्यानंतर तो अजून सुरेख दिसणार आहे. पण आता आणून मला जवळजवळ वर्ष झालं आणि मी ह्या कुंडीमधनं त्याला वेगळा केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीचा हा एक माझ्याकडं वेगळा मनी प्लांट आहे. या कॉर्नरमधली ही सगळी झाडं अशा पद्धतीची आहेत आणि हा ना भिंतीला चिकटलेला जो मनी प्लांट आहे तर तो असा मोठ्या मोठ्या पानांचा आहे. या प्लांटचं नाव काय आहे मला माहीत नाही आहे, परंतु रबर प्लांटच्या टाईपमध्येच हे आहे, कारण याची पानं खूप जाड आणि अशा अगदी रबरसारखी आहेत. त्यामुळं मला वाटतं हे रबर प्लांटचीच एक व्हरायटी आहे. आणि आत्ता उन्हाळ्यामध्ये ना आत्ता हे दिसतंय चांगलं, पण यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की हे झाड पूर्णपणे वाळून गेले. आणि हे जे गुलाबी कलरचं आहे हे सुद्धा म्हणजे असं आहे त्या मार्गावरच आहे. आणि हे जे आहे स्पायडर प्लांट, तर ही याची ना खूप सगळी रोपं माझ्या बागेमध्ये आलेत आणि म्हणजे त्याची नवीन नवीन मला ना अशी रोपं कुंड्या तयार करायच्या आहेत. तर ते कधी होते काय हे सगळं काय मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. मध्यंतरी जो पाऊस झाला ना तर त्या पावसामध्ये खूप सगळी रोपं आलेली आहेत. आणि हे पण बघा, इथं पण एक छोटंसं रोप आलं आहे मस्त असं, ते सुद्धा मला वेगळ्या कुंडीमध्ये लावायचं आहे किंवा लॉनमध्येच लॉन साईडला मी लावेन, जेणेकरून हे असं वाढल्यानंतर ना खूप छान दिसते रंगसंगती याची. आणि पाणी वगैरे घातल्यानंतर तर त्याचा हिरवा कलर आणि त्या पांढऱ्या कडा इतक्या उठून दिसतात ना मस्त अशा. आता या कुंडीमध्ये ही जी कोरफड कोरफड नव्हे स्नेक प्लांट आहे, तर या स्नेक प्लांटला सुद्धा ना खाली छोटी छोटी अशी एक दोन आलेली आहेत पिल्लू प्लांट आणि काही थोडीशी पानं वाळलेली सुद्धा आहेत, तर ही सुद्धा मी काढून टाकणार आहे. आणि त्यानंतर हे सुद्धा एका दुसऱ्या कुंडीमध्ये बघूया मला प्लांट करायचं आहे. आणि हे आहे हे ही वेल आहे ॲक्च्युली, हे आहे असं जमिनीमध्ये मातीमध्येच आलेलं रोपटं आहे, पण ते मी काढलेलं नाही आहे. त्याला छान कलरची लाल अशी गुच्छेदार फुलांचे गुच्छ लागतात. तर अशा पद्धतीनं हा ओव्हरव्ह्यू आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा, म्हणजे सायंकाळचे सहा वाजलेत. आणि थोडासा टाईम स्पेंड करायचा झाडांमध्ये, बागेमध्ये थोडंसं बसलं ना तर खूप छान वाटतं. झाडांना न्याहाळण्यामध्ये जो वेळ जातो ना तर तो वेळ खूप म्हणजे असा आनंददायी असा असतो. आणि छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते ज्या की नव्याने नव्याने आलेल्या असतात. त्या बागेमध्ये खूप सगळं नवीन रोपं येतात, छोटी छोटी रोपं येतात. रोज जर पाहिलं ना तर रोज डेली बेसिसवर आपण जर काळजी घेत असू तर नवीन आलेल्या गोष्टी आपल्या नजरेला लगेच येतात. वरती पक्ष्यांचा थवा चाललाय आणि प्रसन्न वातावरण असतं सायंकाळच्या वेळी. फुलंसुद्धा ना आता कुंडीमधला हा या कुंडीमधला सकाळी मी कमळाचं फुल दाखवलेलं तर ते आता मिटलंय. आणि दोन फुलं ही बघा लाल कलरची.
तर इथं कुठं बोट दाखवायचं? हां, इथं जी लाल कलरची दोन फुलं आहेत ती आता म्हणजे मा सुकायला लागलेत, मा पाकळ्या मिटणार आता थोड्या वेळाने आणि उद्या सकाळी आणि उमलणार. तर हे असं चालू असतं. आणि बागेचं हे थोडंसं मला ना असं संध्या सायंकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला इथं बसल्यानंतर खूप छान असं वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. काही म्हणजे थोडंसं झाडांचं शूटिंग वगैरे करायला छान वाटतं. आणि त्यानंतर जर एडिटिंग वगैरे जर करायचं असेल तर मग इथं बसून करायला पण छान वाटतं. दुपारी मी पाणी मारलेलं झाडांना, कारण दोन दिवस गावी गेलेले आणि त्यानंतर मग बागेचं थोडंसं सुकल्यासारखं सगळं झालेलं. कुंड्यांमध्ये पाणी खूप कमी झालेलं, जाताना पाणी घालून गेलेलं, पण आल्यानंतर लगेच मग दोन दिवसाचा गॅप पडला आणि प्रचंड ऊन आहे, आता उन्हाळा वाढतोय, त्यामुळं खूप झाडं सुकल्यासारखे होतात. दुपारी पाणी घातल्यानंतर टवटवीत झाली आणि आता थंडगार असं वाटतंय, खूप छान वाटतंय असं बागेमध्ये. हे बघा किती मस्त असा व्ह्यू आहे बघा, एकदम छान असा. त्यामुळे बसायला छान वाटतंय झाडांमध्ये, फुलांमध्ये, वेलीमध्ये. आणि इथं माझ्या बॅक साईडला हे बघा थोडंसं हे असं वाकलंय खाली. हा हा आहे तो लसणा वेल आहे, मस्त असा लसणा वेल आहे. आहेत जी थोडीशी झाडं आहेत ती खूप चांगल्या पद्धतीनं जतन केलेली आहेत, खूप जास्त पण नाही आहेत, पण जे आहेत ती चांगली व्यवस्थित आणि छान अशी जोपासना केलेली आहे. त्यामुळं मग छान वाटतं. रोज सकाळी संध्याकाळी मला इथं बसून ना काही फोन कॉल्स असू देत किंवा झाडांची निगा घेणं असू दे, पाणी घालणं असू दे, माझ्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी या माझ्या छोट्याशा बागेमध्ये चाललेल्या असतात. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला मी फुलपाखरू दाखवले, अजून पण जवळजवळ अर्धा तास झाले इथं बसले, फुलपाखरू अजून त्याच झाडावर आहे. बॅक कॅमेरा नाही, असंच दाखवते. हां, एकच मिनिट बघा, बॅक कॅमेरा दाखवते. हा व्हिडिओ ना मी केस कटिंग करायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. म्हणजे मी हेअर डोनेशनचा जो व्हिडिओ केला तर त्याच्या अगोदरचा आहे, अगदी उन्हाळा स्टार्ट झालेला, फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यानचा. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ होता. त्यामुळं म्हटलं की क्लिअर सांगावं आपण, कारण आत्ता तर माझे केस कट आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे केस म्हणजे छान लांब वेणी दिसत असेल तुम्हाला, त्यासाठी मी हे सगळं क्लिअर केलं.
मिरची वाढवून जरासं सुकलेली वगैरे नाही आहे, एवढं ऊन आहे तरी.
तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही बघा जरबेराची दोन फुलं रोज सकाळी उमलतात. साधारण एक पाच ते सहा दिवस ना कंटिन्यू ही फुलं उमलतात आणि परत मिटतात. आणि कमळाचं पण तसंच आहे. आज तिसरा दिवस असेल मला वाटते कमळाच्या फुलाचा, उद्या पण उमलणारच आहेत ती, म्हणजे उमलणार आहे. एकच कमळ आहे.
तर असा होता आजचा व्हिडिओ. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.